वाणीसाहेब, पवारसाहेब, उपस्थित सर्वच खूप सुंदर तुम्ही काम करताय, देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लावत असता. मगाशी मॅडम सांगत होत्या कर म्हणजे मध गोळा करण्यासारखं आहे, परंतु जर कर कोण चुकवत असेल, जसं पोळं काढायला गेल्यानंतर डंक मारते माशी, तसं तुम्ही जे चुकवणार आहेत त्यांना नोटीस पाठवून तुम्ही डंक मारता, हेही सांगितलं पाहिजे आवर्जून. कलेसाठी जीवन की जीवनासाठी कला या वादात अजिबात पडायचं नाही. हा प्रवाह आहे साहित्याचा, पण माझ्या मते एकच सांगून ठेवतो, माझ्यासाठी कला. हे जर तुम्ही अंगीकारलं तर तुम्ही जे आकडेमोड करताय किंवा आकडे आणि कायद्याशी खेळताय तर जो वृक्षपणा आला तो कधीही जाईल. कारण आम्ही शब्दांशी खेळतो, अक्षरांमध्ये रमतो, शब्द बांधतो आणि मग आम्ही लिहित जातो. आणि हे जर तुम्हाला जमलं, प्रत्येक माणसामध्ये एक कलाकार लपलेला आहे, एक अवलिया आहे, बालपण तो आपण काळाच्या ओघात मारून टाकतो त्याला, आणि तो तुम्ही जिवंत करावा म्हणून मी नेहमी सांगतो आणि आजही आवर्जून मी सांगतो, माणसाला मरण आहे, अक्षराला आयुष्य आहे. तसंच कलाकाराला मरण आहे, कलेला आयुष्य आहे. प्रत्येक माणसानं रोज काहीतरी वाचावं, रोज काहीतरी लिहित जावं, लिहितं व्हावं, कारण मेल्यानंतर सुद्धा अक्षराच्या रूपानं, कलेच्या रूपानं तो जिवंत राहील. तर हे प्रत्येकाने करावं या निमित्तानं. आणि ही जी मी आज कथा सांगणार आहे वरात नावाची, ही कथा एका कामगार वस्तीशी निगडीत आहे, एका ग्रामीण जीवनाशी निगडीत आहे. आणि ही पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी ही मला भेटलेली पात्र आहेत, ज्यावेळेला मी दहा बारा वर्षांचा होतो त्यावेळेला. आपल्याही आयुष्यामध्ये प्रत्येक पात्र आपल्याला मिळत जातं. प्रशासनातली पात्र जर शोधायची असतील तर वपूंचे काही साहित्य आहे ते जर तुम्ही जरूर वाचलं तर प्रशासनातली कशी अव्वल इरसाल पात्र आहेत ती तुम्हाला त्यांच्या कथेमध्ये मिळून जाते. खामकर मळ्याकडे जाताना झेंड्याच्या कट्ट्याजवळ एक किराणा मालाचं दुकान होतं आणि ते होतं बाबू फरांडे नावाच्या एका व्यक्तीचं. बरं, हा बाबू फरांडे कसा होता, त्या पटाशीच्या दातामध्ये बोट जाईल इतपत त्याच्या दोन दातांमध्ये फट होती आणि हा सगळ्या गल्लींमध्ये बाबू मामा या नावानं परिचित होता. पांढरी विजार, तीन बटणी शर्ट असा त्याचा पेहराव असायचा. एक जुनी पुराणी गंजकी आणि कुरकुर करणे एक सायकल होती त्याच्याकडे, त्याला कधीही तो तेलपाणी करायचा नाही आणि त्या सायकलवरून तो ये जा करायचा. सुरुवातीला जे ह्याचं किराणा मालाचं दुकान होतं ते त्यांना उधारीमुळे बंद केलं आणि चटणीचा डंक सुरू केला. पूर्वी समस्त पुरुष वर्ग त्याच्याकडे उधारी घेऊन जायचा आणि आता डंक ज्या वेळेला त्याने सुरू केला त्यावेळेला महिला वर्ग समस्त उधारी करायचा.
या बाबू मामांच्या दुकानामध्ये एकमेव वर्तमानपत्राचा अंक त्यावेळेला यायचा आणि तो वाचण्यासाठी कामगार वर्गातली जी मंडळी असायची, त्याच्यानंतर मधूनच शाळा सोडून बोंबलत फिरणारी, उचापती करणारी काही पोरं होती, हे सगळे हक्कानं बाबू मामाच्या दुकानात यायचे. त्या पेपर वाचता वाचता बातम्यांवर चर्चाही व्हायची आणि ती बातमी चर्चा झाल्यानंतर बाबू मामाला कधीही वेगळा पेपर वाचायची गरज लागायची नाही, कारण ती चर्चा जेवढ्या मोठ्यानं आणि वाचली जायची. या कलाकारांमध्ये त्यावेळची काही पात्र होती. यात गडग्यांचा उत्तम, कमाल मुजावर, जाधवांचा सुरेश, शिंद्यांचा सुधाकर, बाळू, दत्ता, रावशा, किडम्या रामा, अण्णा साळी, नकट सुन्या आणि मुडलग्यांचा यमन्या. ही नावं जरा विचित्र वाटत असतील, पण ही सगळी नावं त्या काळची आहेत, कामगार वर्गातले. शाळा सोडून मदतच बोंबलत फिरणारे आमचा जांगड्याचा आशा, त्याच्यानंतर काही उचापती मंडळी त्याच्यासोबत असायची. सकाळी साडेआठच्या भुंग्याला ही पेपर वाचायला दत्त असायची आणि मग आल्या आल्या दुकानात उधारीवर सगळा माल घ्यायचा. कोण सिगारेटी शिलगवायचे, कोण बिडी ओढायचे, कोण तंबाखू म्हणून त्याचा तो गोळी तोंडामध्ये भरायची. तर काही मंडळी त्यावेळेला जसं सेलिब्रिटी होते तर ते मावा आणायचे आणि मावा तोंडात भरायचे. असा यांचा सगळा सकाळचा कार्यक्रम चालायचा. पेपर आला रे आला की त्याचे आठ दहा अवयव प्रत्येकाच्या हातामध्ये जात आणि मग ते प्रत्येक जण विखुरले जायचे आणि त्या बातम्यांवर चर्चा व्हायची. सगळ्यांची चर्चा झाली की बाबू मामा काय करायचा, ते सगळे अवयव गोळा करायचा, त्यांची घडी करायचा आणि पुन्हा रद्दीमध्ये ठेवून द्यायचा आणि जसं त्याला लागेल पुढा बांधायला ते कापून पेपर तो वापरायचा. हा न चुकता दररोजचा ह्यांचा कार्यक्रम असायचा. रविवारच्या दिवशी हक्कानं ह्या वाचनालयाच्या सभासदांमध्ये अधिक भर पडायची आणि मग वाढणारी गर्दी बघून काही बायका मंडळी किंवा गिराईक मंडळी दुकानात यायला बुजायची. त्यावेळेला हा त्रागा करायचा, ऐ वाट सोडा बघू, चला हाकलून जा, असा हाकलून सुद्धा देखील तो बाजूला काढायचा. गल्लीतली सगळी मंडळी कामाधंद्याला गेली की झेंड्याच्या कट्ट्यावर, बाबूमामाच्या दुकानावर किंवा इब्राहिम टेलरच्या दुकानाच्या कट्ट्यावर काही मंडळी येऊन बसायची. त्याच्यामध्ये आमचा जांगडाचा म्हातारा होता, म्हणजे आशाचा बाबा, त्याच्यानंतर दिगुनाना आणि माळ्याचा म्हातारा असायचा आणि त्यांच्या जोडीला आमची यमन्या, नकटे सोन्या ही मंडळी असायची. परत वाचनालय आज चांगलंच रंगात आलं होतं. सिगारेटचा मुख तोंडाजवळ नेत सिगारेटचा एक झुरका मारून गडग्याच्या उत्तमना हवेत दूर सोडला आणि तो पेपरात परत मुंडी घालून म्हणाला, दत्त्या अरे बातमी बघितलीस का?
त्यावर वेगळीच बातमी वाचत असणाऱ्या दत्त्यानं स्वतःचा पेपर हातातला मिटवला आणि उत्तमच्या पेपरमध्ये त्यानं मुंडी घातली आणि तो विचारला, कुठली रे? पाऊस पडावा म्हणून लावलं बेडकांचं लग्न ही बातमी होती आणि ती बातमी तो मोठ्याने वाचून दाखवत होता. अरे खरंच की बायला मी यांच्या फोटो की छापलाय ना हो, कुणीतरी बोल. तसा दिगानाना म्हणाला, आईला यांच्या ही बी बातमी पेपरात येते होय रे. अरे गाढवांची लग्न लावायची सोडून बेडकांची लग्न कशी काय लावली रे? मग पडला का पाऊस? हातातला बिडीचा फुटूक विझवून अण्णा साळ्या विचारत होता. तशा सगळ्यांच्या नजरा उत्तमकडे लागल्या. तो काय सांगतोय ते बघत होते आणि तो म्हणाला, ते काय लिहिलं नाही गड्या, लई नशीबवान बेडक, माणसाच्या लग्नाची बातमी येत नाही, ती बेडकांची बातमी फोटो सकट छापून आल्या. बिडीचा बंडल उदारीवर घेत रावशा म्हणत होता, तू कर की काय जुनी सांगा लग्न, नाहीतर खुळ्या थुरपी सारखं तुझा फोटो मी पेपरात छापून आणतो. साळ्याचा अण्णा असं म्हणला तसं सगळीच फिदी फिदी हसायला लागली. बंडल मधून बिडी काढून ती पेटवून रावशानं मस्तपैकी एक झुरका मारला आणि तोंडातला धूर अण्णा साळ्याच्या तोंडावर सोडत त्यानं डाव्या हातानं डबा उचलला जेवणाचा आणि ते आपलं कामावर निघून गेले. नकटा सुन्या, यमन्या आणि कोण कोण पोरं ही चर्चा ऐकत त्या फोटोवर आणि त्या बातमीवर नजर लावून होते. तो नकटा आमचा सुन्या सतत काहीतरी वेगळं करण्याच्या डोक्यात आणि मूडमध्ये असायचा आणि ते त्या तंद्रीमध्येच त्या पेपर वाचता वाचता फोटोवर त्याची काही नजर हटत नव्हती. आणि ते म्हणाले, असा एखादा जंगी कार्यक्रम आपल्या पण गल्लीत आपण करूया, काय रे सुन्या? यमन्या म्हणाले, करू म्हणे, आधी बघ ती काळी सुनी कशी चालल्या झोका, तिकडे बघ. तसा नकट्या सुन्या म्हणाला, आईला हिच्या खारवलेला शेंगदाणा दिसले, खारवलेला शेंगदाणा. तशी सगळीच फिदी फिदी हसली. ही टवाळकी ऐकून दिगून आणा उठलं, ए माकडानो, बायला मी तुमच्या उठायचा हा! आणि त्यानं दोन धोंड त्यांच्याकडे भिरकावून मारले. पुन्हा ती पोरं जाता जाता ए मधुबाला असं तिला म्हणत चिडवत बाजूला निघून गेले. कोळ्यांची सुनी म्हणजे रंगाने काळा पत्थर, सुतारांची वणी संगमरवर.
सुनीला नटण्या मुरण्याची भारी हौस. दुपारी झोपलेल्या गल्लीला जागा करत गे सुया गे बिबळ गे पावडर गे अशी आरोळी ठोकत आडवा पोराला घेऊन काळी बुट्टी घेऊन येणाऱ्या गोसाव्यांच्या बायका गल्लीत यायच्या आणि या बायका या बायकाला घरात बोलवून ही आमची वनी कधी पत्रा, कधी लोखंड, कधी एखादी भाकरी द्यायची आणि मग स्नोची बाटली, पावडरचा डब्बा, कंगवा, चाप, तिला जे असं हवं ते घ्यायचे. आणि मग नटून तटून ही मिरवताना आधीच मूळची गोरी गोमटी असणारी आमची वनी आणखी फरमास दिसायची. वनीच्या देखणेपणाचं हे रहस्य नेहमी सुनी शोधत असायची. जादूगाराच्या एखाद्या जादूचं रहस्य त्याच्या पाठीमागचं इंगित सापडावं तसं वनीच्या सौंदर्याचं रहस्य एकदा आमच्या सुनीला सापडलं. मग सुनीनं पण त्या बाईला हक्काला हटकून घराकडे घेऊन गेली. वनीला तू काय काय दिलंस ते मला पण दे बघू, अशी तिला तिनं ऑर्डर दिली आणि तिच्या बुट्टीत तिनं हात घातला. अख्खी बुट्टी हात चाचपून तिनं एक पावडरचा डबा घेतला, एक स्नोची बाटली घेतली, कंगवा घेतला आणि चाप वगैरे घेतली आणि तिनं घरामध्ये बापानं पिऊन रिकाम्या पडलेल्या बाटल्या आणि शेजाऱ्यांच्या समोर जी काही अडकवलेली टमरेल ती तिला देऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी दळव्याच्या म्हातारीने टमरेलवरून शिव्याचा पट्टा, तोंडाचा पट्टा सुरू केला. अख्ख्या गल्लीला ती शिव्या देत सुटली. कडवी कुठली मडी बसवली यांची, दुसऱ्याची टमरेल देतात आणि गारेगार खात्यात, म्हणून हिनं दिवसभर पट्टा सुरू केला. दळव्याच्या म्हातारीचा असा तोंडाचा पट्टा बराच वेळ सुरू होता. सुनी मात्र मनोमन खुश होत होती. वाढत्या उन्हाळ्याची वाढत्या उन्हाळ्यात दुपारची माणसं बहुधा घरात झोपलेले असायचे आणि शाळांनाही सुट्टी असणार असल्यामुळं पोरं जी होती ती दिवसभर बोंबलत हुदुड्या घालायची. मग काय करायची ती गल्लीमध्ये येणारे जे फेरीवाले असायचे, जांभळं, गारेगार, करवंद, बोर, चिंचा, आंबे हे घ्यायला यांच्याकडे पैसे नसायचे. मग त्यावेळेला टमरेल, बाटल्या, बुट जे काही सापडेल गल्लीतलं कोणाच्या बी दारातलं ती त्याला द्यायचे आणि ते सगळे घ्यायचे. दुसऱ्या दिवशी मात्र मग सकाळी जायची बोंब उठली की मग दळव्याची म्हातारी त्या आघाडीवरच असायची. मग कधी कधी नाव फुटायचं कोणाचं तरी, तशी त्याची पाठही फुटायची. आज सकाळपासून उकाडा खूपच वाढला होता. घरात बसून खूप गदमदायला होत होतं. घाम पुसून पुसून सगळा टॉवेल भिजला. तसा दिगानाना घरातनं उठला. उघड्या बंब अंगानं कट्ट्यावर येऊन तो स्थिरावला. इकडे माळाचा म्हातारा पण उन्हाला शिव्या घालत तोही कट्ट्यावर येऊन बसला. इब्राहिम टेलर त्यालाही खूप गरम होत होतं. त्यांना अख्खं मशीनच बाहेर काढलं आणि तो त्याच्यावर पाय मारत बसून राहिला.
माळ्याच्या म्हाताऱ्यानं विजारीच्या खिशातून चिलमीची पिशवी बाहेर काढली. चिलमीच्या पिशवीचा तोंड सोडून आतली चिलीम हातात घेतली. त्या चिलमीतली छापी बाहेर काढून त्याच्या चिलमीच्या तळाला दगड रुतवून बसवला. त्याच्यात तो अंगठ्यानं रवाळ तंबाखू कोंबत राहिला आणि बोलला, औंधा पावसाचं काय लक्षात दिसत नाही. बघा की मामा, जून संपला तरी अजून ऊन मे सारखं वकालाय. कपाळावरचा घाम पुसत इब्राहिम टेलर कानावरची बिडी काढून म्हणाला, पाऊस नाही तर काय खरं नाही का, रोजगार नाही तर आपलं बी बोंबलच की सगळं. चिलमीच्या बुडाला छापी लावून येवना चिलीम तयार करून माळ्याचा म्हातारा ती ओढण्याच्या तयारीत होता. पाप दुसरं काय, लई पाप वाढली, तो तर कुठवर करणार, काय करणार. दिगादानाही त्यांच्या चर्चेत सामील होत आला आणि त्यानंही तंबाखूची डबी बाहेर काढली. उजव्या हातावर उजव्या हातानं चुना खरवडत डाव्या हातावर तंबाखूची मळणी केली आणि त्याची गोळी तोंडावर ठेवून तो आपला आलकट पालकट मांडी घालून बगलेतला घाम पुसत बसून राहिला. वळीव तर कुठं पडला. मशीन थांबवून पुन्हा एकदा इब्राहिम टेलरनं आपलं मत मांडलं. पचकन थुंकून दिगादादा म्हणाला, वावाट राहू द्या, अरे हक्काला मिरट कुठं पडलाय. दोन चार झुरकं मारून, इथं जीएसटी नाही आहे बरं का, टाळ्या वाजवायला दाद द्यायला अजिबात जीएसटी नाही आहे. दोन चार झुरकं मारून चिलमीतली राख खाली झाडत ती थंड होण्यासाठी तशीच खाली ठेवून दिली. आईला या उन्हाच्या जातोय काय राहतोय, माळ्याचं म्हातारं खोकत बोललं. एकाएकी वारा सुटून वावटळ उठलं. मातीचा फुफाटा जोरदार उठला होता. डोळ्यात माती जाऊ लागली. वावटळ चांगलंच घोंगावत आलं. कागद चघळ्याबरोबर कुणाची कपडेही त्यात फिरत होते. त्याच्या मागून कपड्यासाठी सुनी आणि वावटळात नाचायला यमन्या, नकटे, सुन्या, जांगड्यात आशा ही सारी मंडळी धावत आली. मिठाचे खडक टाकू वावटुळात, भूत दिसतंय बघ, असं सुनी म्हणाली. एक गल्लीत असताना ती आणि दुसरे कशाला येईल? आमचं नकट्या सुन्या टवाळकी सुरू केली. गाढवा, मला भूत म्हणतोस मेल्या, तुझ्या आईला तुझं नावच जाऊन सांगतो, असं सुनी फणकरून म्हणाली. जा जा, तू येणार पण तिची आई वाटच बघत बसल्या. यमन्या दात विचकत बोलला. पडलेली कपडे उचलत सुनी मारक्या म्हशीला दोघांच्याकडे पाहावं तसं ती दोघांच्याकडे पाहत निघून गेली. जाताना नकट्या माकड बुरशे तोंडाची कुठली म्हणून शिवी पुटपुटत ती आपली निघून गेली. जसं वादळ आलं होतं तसं ते शांत झालं.
जून संपला तरी उन्हाळा कायम होता. वाढणारा उष्मा पाहून जो तो आज पाऊस पडेल असं वांज भाकीत करायचा. बाबूमामाच्या दुकानातही वाढत्या उन्हाळ्याची आज चर्चा होती. जागतिक तापमान वाढीमुळे मान्सून लांबणीवर. पेपरात डोकं घालून नकटा सोन्यावर जोरात बातमी वाचून दाखवत होता. बाकीची मंडळी टवकारून ऐकत होती. ती आणि काय असते म्हण, माळ्याचा म्हातारा चिलमीचा एक झुरका काढत म्हणाला, हे हे धुराण सुरू केलंय ना, या असल्या गोष्टीमुळे तापमान वाढलंय आणि पाऊस पाणी बोंबललाय, असं नकटा सोन्याच्या चिलमीकडे बघत बोलला. सुकाळीच्या माझ्यावर घसरतोस, नकट ते नकट आणि वर मन धाकट. रागाने शिवी आसळून माळ्याचं म्हातारं एका कोपऱ्यात जाऊन बसलं. सुन्या आमच्या तापमानवाढीच्या संदर्भातली ती संपूर्ण बातमी वाचत होता आणि तापमानवाढीची आणखीही कारण काहीतरी तो सांगू लागला. नकट्या लेका, तू मधनच शाळा सोडायला नको होतास, शिकला असतास, सवरला असतास तर शिकून मोठा मामलेदार झाला असतास, असं बाबू मामानं आपलं मत मांडलं. ह्यो नकटा आणि मामलेदार, घसरणारी चड्डी अगोदर सांभाळायला येते काय त्याला, असं आमचा रावशा म्हणलं. पण बाबू मामाच्या केलेल्या टिप्पणीनं आमच्या नकट्या सोन्याला जरा बरं वाटत होतं, त्याची छाती जरा फुगल्यासारखी वाटत होती आणि तशातच त्याला आज आयती संधी चालून आली होती. आपण बी बेडकाचं नाही तर गाढवाचं लग्न करून बघूया की, असा विचार त्यानं मांडला आणि त्याच्या त्या विचाराला आणखी दोघांनी त्याची रीड ओढली. काय हरकत नाही खरं, दिगानाना बोलला. अरे पाणीच नाही तिथं बेडका आणायची कुठून, कुठं गावणार? बडका थुकत माळ्याचा म्हातारा म्हणाला, बेलदाराच्या गल्लीत गाढव भरल्यात, गाढवाला काय तोटा? सुन्याच्या प्रस्तावाला रावशानं जाऊन मंजुरीच दिली. जावर दोन झाकपैकी गाढव धरून आणा. दिगानाना ऑर्डर देतात शिंदाच्या सुन्या सुन्या यमन्या अण्णा आणि दोन चार जण बोळा बोळात पळत सुटले. जरा पुढे जाऊन माघारी येत सुन्या म्हणाला, जंगमाच्या संजाला जरा बोलून आणा, सगळं काही मुहूर्तानं होऊन द्या. आणि ते पुन्हा बेलदार गल्लीकडे पळाला. ए ए पोरा, तू रे, तुला सांगवलं, उठ, जंगम आहे का बघून ये जरा, असं दिगानाना आमच्या आशाला सांगितलं. आता आशा हे कॅरेक्टर असं होतं की रेड्यावर पाऊस पडल्यासारखं तुंबून मध्येच थांब थांबत ते जात होतं. ती गेलं आणि माघारी येत परत सांगितलं, हाय हाय संजय बसूनच आहे घरात. तसं दिगानाना त्याच्यावर आणखी तडकलं, अरे लेका, त्याला तर बोलवून कोण आणणार रे? तर नुसता जा म्हणून गेलायस आणि नुसतं बघ पडला तर बघूनच आलायस, त्याला आणणार कोण? जा आता. तसं ते परत एकदा तिथं थांबलं. त्याच्यावर परत तटकरत ते म्हणाले, आता जातोस का तुला बोलवून आणायला संघ जमखंडीचा बेड देऊ. ते गेलं आणि त्याला पुढे घालूनच घेऊन आलं. बेलदार गल्लीतल्या रिकाम्या दोऱ्या बघून यमन्या म्हणाला, उभ्या आयुष्यात ह्या गाढवांना बेलदारांनी कधी विकतची वैरण खायला घातली नसेल. कामं करून घ्यायची आईला यांच्या आणि दिवसभर बोंबलत सोडायची चालायला. बोळातल्या कचरा कुंड्या हुडकत ही सारी मंडळी फिरू लागली. बाजाराजवळच्या एका बोळातील कचरा कुंडीत चार पाच गाढवं त्या कुंडीत तोंड घालून उभी होती. घावली घावली मर्दानो. सापडलेला हरवलेला ऐवज सापडावा तसं सुन्या बोलला. दोन नेटक्या गाढवांच्या गळ्यात आणलेली कासरं घालून ते त्याच्यावर हळूवार पुढं आणत घोड्याच्या आवरवर बसले. तसं दुसऱ्या गाढवावर यमन्या बसली आणि मग आळीपाळीने जी मंडळी होती ती घोड्यावर बसावी ह्या आविर्भावात त्या गाढवावर बसून ही वरात तासावारानं गल्लीमध्ये आली. पांगापांग इकडं तोपर्यंत गल्लीमध्ये जी पांगापांग झालेली होती ती सगळी मंडळी लग्नाला निमंत्रण दिल्यासारखी आपसूक जमली. कुणीतरी पटकूर आणून दोन्ही गाढवांच्या पाठीवर टाकले. चार जणांच्या परड्यात फिरून फुलं आणून त्याच्या माळा केल्या, गाढवांच्या गळ्यात त्या घातल्या. जो तो ठरवून दिल्यासारख्या कामाला लागला होता. सायकलवरनं कुणीतरी गावात जाऊन चिरमुर आणलं, त्याच्या मुंडावळ्या तयार केल्या आणि गाढवांच्या कानाला बांधल्या आणि राहिलेलं चिरमुर शॅम्पूलवरी कधी संपलं कोणालाच कळालं. सुताराची वनी आणि कोळ्याची सुनी दोघी स्नो पावडरी थापून करवलीगत नटून थटून आल्या होत्या. त्यांच्या हातात कुणीतरी आरतीचं ताट दिलं होतं. नाचणाऱ्या डोंबाऱ्याच्या ताराला बघायला जशी गर्दी होते ना तशी गल्लीत आता गर्दी झाली होती. या साऱ्या गोंगाल्या नकटा सुन्या बराच वेळ कुठेतरी गायब झाला होता. ते थोड्या वेळाने जे आलं ते अण्णा धनगराचं ढोल घेऊन आलं. अण्णाच्या पोराच्या हातात कैताळ होता. तसंच आमच्या पसाऱ्याच्या बिरानं हलगी घेऊन आली. म्हणजे या लग्नामध्ये कोणतीही कमतरता ठेवायची नाही असा जणू सुन्यानं विडा उचलला होता. धरून आणलेली गाढवं गर्दीनं आणि आवाजानं इकडं तिकडं पळू पाहत होती. कासरं पकडून यमन्या उभ्या होता मगापासून, त्याच्या हाताला रग लागला होता, ते पण त्रासलं होतं. जन्मानं लग्नाचा विधी पार पडला तसा वाजंत्र्याने एकच गलबलाट केला. ढोल कैताळासह हलगी कडाडली तशी गाढवं जाग्यावर राहीना, ती सारखी उधळू लागली. कासरं जोरात धरून यमन्याच्या हाताला रग लागली होती. सगळ्यात पुढं वाजंत्री, त्याच्या पाठीमागे वधू आणि वर आणि पोरं टोरं अशी ही वरात एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत, दुसऱ्या गल्लीतून तिसऱ्या गल्लीत जात होती. बहुतांशी बहुतेक लोकांची ही वरात बघून करमणूकच होती, तर काही भाबडी माणसं देवपूजा केल्यासारखी त्यांना पूजा करत होती. निम्म्या गावात ही वराडे मंडळी फिरून आता जाम वैतागली होती. तरीही उत्साहात असणारा नकटा सुन्या, ए अजून एक कोपरा करूच असं म्हणत होता. आता मात्र भेंडाळ्याला वराडे मंडळी, यमन्या ही सगळी वरातीतील पाहुणे मंडळी सुन्याला आता शिव्या घालत होती. फिरून दमलेली वरात एकदाची गल्लीच्या तोंडाला आली. हाताला रग लागलेल्या यमन्यानं हातातली कासरे सुन्याच्या हातात दिली आणि तो जरा दम खाऊ लागला. तसा जोरात त्या सुन्या म्हणाला, ए आता दमायचं नाही अजिबात, आता गल्लीत आलोय आलोयच, आता झालंय, हा जोरात वाजव रे. तसा चेव आला ढोल वाजू लागला. एकमेकावर कैताळ बडवली, हलगी कडाडली, पुन्हा जोर जोरात कैताळानं सूर धरला. तसा एकाएकी जांगड्याचा म्हातारा त्या गाढवाजवळ आला, खाली बसला, बघितलं आणि जोरात म्हणाला, तुमच्या बाण असं लगीन लागलं होतं का रे? सगळा आवाज जागच्या जागी थांबला. कुणालाच काय कळेना नक्की काय झालं. अय बांबली चलो, गडाचं लगीन गडाबरोबर लावताय, माणूस असं विपरीत स्वतःच्या हाताने करायला लागलाय, मग हे पाप फेडायचं कुठं? म्हणून पाऊस पाणी बोंबालाय. सगळ्यांच्या चेहरा बघण्यासारखा झाला होता. सगळ्यांच्या नजरा गाढवांच्या खाली लागल्या होत्या आणि चांगल्याचा म्हातारा जे म्हणत होता ते खरं होतं. इधर कल्याणीच आहेत पोरं. काय रे नाकट्या, तुला गाडवी मिळाली नाही हो लग्नाला. दिगानाना असा एकमेकावर फैलाव घेत होता. मगापासून जोशात असणारा सुन्या एकदम वरमला होता आणि दम खाऊन ताजा तवाना झालेला यमन्या गमतीला आला होता. सुन्याची टर उडवण्यासाठी ते गाढवांच्या पाठीमागे गेलं आणि जोर जोरात ढोल वाजवायला लागलं. आपसूक कैता आणि हलगी कडाडली. तशी वरातीने तंगलेली गाढव जोराचा हिसडा देत अशी उधळली. कासरं धरून बेसावध असणारा आमचं सुन्या आधीच त्याचं नकट नाक, हनवटी, हाताची कोपर आणि गुडघं फुटलं. पाठीमागं गमतीला गेलेला यमन्या ढोल वाजवणारा तो पण ह्या गाढवांच्या लातेतनं सुटला नाही. त्यांना सनसनीत अशी लात पडली की तो ढोला सकत उतान पडला. मगाशी ज्ञान पाजळणारा जांगड्याचं म्हातारे ते पण या गाढवांच्या तावडीतनं सुटलं नाही. ते अगदी दोन्ही पाय हवेत करून कमरेवर आदळलं. पाणी पिऊन कलाला झालेली जगतापांच्या न्हाणीची भिंत ह्या गाढवांनी कधीच झोपवली होती. कोळ्यांच्या पांघऱ्याच्या कुडाला भगदाड पाडून दोन्ही वर वधूच्या शोधात चौकून उधळले.
नकटा सुन्याची इच्छा पूर्ण होता होता डाव उधळला होता, पण त्याची दुसरी इच्छा मात्र पूर्ण झाली होती. पेपरात बातमी आली होती, लग्न गाढवांचं, वरात गल्लीची.